आई वाचले न मी लावते कपाळी, आई वाचले न मी लावते कपाळी. तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. तुळशीला घालून पाणी, तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी, पाणी घालून गेली जनी. आई वाचले न मी लावते कपाळी, आई वाचले न मी लावते कपाळी. तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. तुळशीला लावून गंध, तुळशीला लावून गंध, पूजा करून गेले गोविंद, पूजा करून गेले गोविंद. आई वाचले न मी लावते कपाळी, आई वाचले न मी लावते कपाळी. तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. तुळशीला लावून कुंकू, तुळशीला लावून कुंकू, पूजा करून गेली सकू, पूजा करून गेली सकू. आई वाचले न मी लावते कपाळी, आई वाचले न मी लावते कपाळी. तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. तुळशीला लावून बुक्का, तुळशीला लावून बुक्का, पूजा करून गेले तुका, पूजा करून गेले तुका. आई वाचले न मी लावते कपाळी, आई वाचले न मी लावते कपाळी. तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी.